शहादा शिरपूर रस्त्यावर काळाचा घाला! ऊस ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. चहाच्या टपरीजवळ घडले काळीज पिळवटून टाकणारे दृश्य. 35 वर्षीय शेतमजुराचा अपघाती मृत्यू. शहादा तालुक्यातील वडाळी येथे शहादा शिरपूर रस्त्यावर मंगळवारी दुपारी सुमारे 4 वाजेच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार दिलीप कापशा पटले, वय 35, यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. मूळचे मध्य प्रदेशातील लाखी भाचंकी येथील रहिवासी असलेले दिलीप पटले हे गेल्या 15 वर्षापासून कोठली परिसरात शेतात रखवालदारीचे काम करत होते. सोबतच काही शेतजमीन नफ्यावर घेऊन ते शेतही कसत होते. मंगळवारी दुपारी फवारणीसाठी लागणारी औषधे खरेदी करण्यासाठी ते स्वतःच्या मोटरसायकलने क्रमांक MP 46 MU 4352 वडाळीकडे जात होते. वडाळी बसस्थानकाजवळील एका चहाच्या टपरीजवळ उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाच्या चालकाने अचानक वाहनाचा दरवाजा उघडल्याने दिलीप पटले यांचे नियंत्रण सुटले. त्याचवेळी समोरून उसाने भरलेला ट्रक क्रमांक MH 18 AA 5737 भरधाव वेगात येत होता. दिलीप पटले थेट ट्रकच्या धडकेत सापडले आणि ट्रकच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर परिसरातील ग्रामस्थांनी जोरदार आरडाओरड केली. घटनेची माहिती तात्काळ पोलीस पाटील गजेंद्र गोसावी यांना देण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, उपनिरीक्षक किरण बारे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. उशिरापर्यंत अपघात प्रकरणी गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू होती. सम्राट V7 न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.